पाहूया आजची karbhari news विशेष रिपोर्ट 6 डिसेंबर 2025 रोजी चिखली, तालुका किनवट येथे माणुसकीनं माणूस घडवायचाय उपक्रमांतर्गत आदिवासी विद्यार्थ्यांसाठी भव्य शैक्षणिक जनजागृती व करिअर मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिवबाबा प्राथमिक माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा चिखली येथे सेवा सजग फाउंडेशन कन्हेरवाडी यांच्या वतीनं शैक्षणिक जनजागृती आणि करिअर काउन्सिलिंग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ग्रामीण आणि आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाची दिशा मिळावी, त्यांच्या भविष्यासाठी योग्य मार्ग खुला व्हावा या उद्देशानं राबवण्यात येणाऱ्या माणुसकीनं माणूस घडवायचाय या उपक्रमांतर्गत हा विशेष कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत कदम सर यांनी भूषवले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रा. श्रीराम उर्फ श्रेयश पवार सर यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. तसेच शाळेचे माजी विद्यार्थी उत्तम खुडे यांचीही विशेष उपस्थिती होती. सुमारे 600हून अधिक विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदविला. आपल्या प्रभावी मार्गदर्शनात प्रा. पवार म्हणाले, आपले आईवडील ऊन, पाऊस, थंडी काहीही असो, दिवस रात्र मेहनत करतात. त्यांच्या कष्टांचे मोल तुम्ही चांगले शिक्षण घेऊनच परतफेड करू शकता. शिक्षण केवळ नोकरी मिळवण्यासाठी नसून चांगला, संवेदनशील आणि जबाबदार नागरिक होण्यासाठी आहे. तसेच त्यांनी विविध करिअरच्या संधी, शिष्यवृत्ती योजना, स्पर्धा परीक्षा, तांत्रिक शिक्षण आणि कौशल्य विकासाबाबत विद्यार्थ्यांना अतिशय सोप्या भाषेत माहिती दिली. सेवा सजग फाउंडेशनचा हा उपक्रम आदिवासी, वंचित, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि शैक्षणिक संधीपासून दुरावलेल्या विद्यार्थ्यांसाठी सतत कार्यरत आहे. कोणत्याही विद्यार्थ्याचे शिक्षण परिस्थितीअभावी थांबू नये या ध्येयानं संस्था नियमित शैक्षणिक मदत, प्रोत्साहन वर्ग, करिअर मार्गदर्शन आणि प्रेरणादायी उपक्रम राबविते. विद्यार्थ्यांनी मार्गदर्शनादरम्यान अनेक शंका विचारून समाधान मिळवले. शिक्षकांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक करत असे. कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी उत्सुकता, आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढवतात असे सांगितले. कार्यक्रम उत्साह, प्रेरणा आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव वाढवणारा ठरला. सेवा सजग फाउंडेशननं पुढील काळातही अशा उपक्रमांचे सातत्य राखण्याचे आश्वासन दिले.
6 डिसेंबर सरांनी सांगितलं, 6 डिसेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन.
आणि या निमित्ताने आपण एक छोटासा कार्यक्रम, खास करून या भागातील विद्यार्थी हे पुढे गेले पाहिजे आणि ते शिक्षणाच्या माध्यमातून पुढे गेले पाहिजे, हा उद्देश ठेवून मागील 2 वर्षापासून सर मी काम करतोय. एक माणुसकीने माणूस घडवायचा आहे हा उपक्रम मी राबवतो. म्हणजे कुठलाच विद्यार्थी ज्याची परिस्थिती गरीब आहे परंतु त्याच्यामध्ये क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे, अशा कोणत्याच विद्यार्थ्याचं शिक्षण फक्त परिस्थितीमुळे थांबू नये म्हणून माणुसकीने माणूस घडवायचा या उपक्रमाच्या माध्यमातून अशा विद्यार्थ्यांचं शिक्षण पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही काम करतो सर.